करते लाकिं जो पूजा बन पूजा सी मूली तैयार कर ले आखिर इचार कैसे नहीं कर ले प्रातः दर्जाय कर ले यार मतलब ऐसे बात कर इचार भी तो यार जरिये से पीछे तोड़ने हैं उसके लिए मज़ा आज बात तो आपने पूजा लापस चला क्या करते चला करते हो दे खाया है क्या करा करते हो दे तो मूली आपने लगा रखा त मैले मला कोर्टा झालं पाहिजे कोर्टी नाही पाहिजे आणि तुम्ही येडा सांगितले म्हणून दिन लाटून टाकता लडक्यांनी टाका शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्यांनी असेल ज्या दिवशीच्या मनामध्ये फुटीदार मनुष्यी छत्रपतींचा इतिहास आणि माझा ते युद्ध युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी तळा करून किल्ले करण्याचा सुद्धा तरी डोक्यामध्ये विचार आला होता तर तुम्हाला ज्या दिवशी वाटले विद्यार्थी मित्रांनो या दिवशी मनामध्ये हाच विचार ठेवा की मी लढेन मी संघर्ष करेन आणि पुढे जाईल आणि आमदार झालोय हे असेच नाही झालोय ठीक आहे आमच्या जातीला सगळे लोक शिळे देतात दुष्काळ पडला तरी शिळे नाही पडला तरी शिळे तो आमचा धंदा आहे

ज्या शेर लोकांनी एवढा आपल्याला तो वैभव उभा केलाय त्याच्यापासून कोणी कलेक्टर व्हावा कोणी फोजदार व्हावा कोणी डॉक्टर व्हावा कोणी वकील व्हावा याची तर फॅक्टरी मागच्या काळापासून सुरू आहे पण पुढे चालू राहावी अशी अपेक्षा आहे नाही जमलं तर आमच्या धंद्यात नाही बेधड़ा, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव